U P S C परीक्षेचा अंतिम निकाल मंगळवारी सोळा एप्रिलला जाहीर करण्यात आला. या परीक्षेत देशभरातील एकूण एक हजार सोळा उमेदवार उत्तीर्ण झालेत, तर महाराष्ट्रातील सत्याऐंशीहून अधिक उमेदवारांनी यश प्राप्त केलंय. यापैकीच एक म्हणजे पिंपरी चिंचवडमधील shubhamthite हा आहे. विशेष म्हणजे फक्त सेल्फ स्टडी करून शुभमने यूपीएससी सारख्या अवघड परीक्षेत यश मिळवलंय. शुभमचे वडील भगवान थिटे हे pimparichinchwad पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचं समजताच कुटुंबियांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी, कर्मचाऱ्यांनी गुलाल उधळून शुभमचं अभिनंदन केलं. कावेरीनगर पोलीस कॉलनीमध्येही जल्लोष करत शुभम याचं औक्षण करण्यात आलंय. अतिशय सर्वसामान्य घरातील shubhamthite या विद्यार्थ्याने आपल्या कठीण परिश्रम, जिद्द आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर यूपीएससी परीक्षेत तीनशे एकोणसाठ ही रँक मिळवली आहे. या यशानं उद्योगनगरीसह कुटुंबीय आणि पोलीस दलातील अधिकारी, कर्मचाऱ्यांनी शुभमवर कौतुकाचा वर्षाव केलाय. सुरुवातीपासूनच भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न उराशी बाळगल्याचं शुभमने माध्यमांशी बोलताना सांगितलं.
असा संघर्ष मोठा होता. दोन हजार एकोणीस साली तयारी चालू केली. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्सला यश नाही आलं, मग मुख्यला काही ठिकाणी यश नाही आलं, काही ठिकाणी इंटरव्ह्यूला दोन मार्काने राहिलं. जवळपास चार ते पाच वर्षाचा संघर्ष राहिला. आणि त्या संघर्षामध्ये खूप उतार चढाव पाहिले आणि पण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवल्यामुळं ते यश मला आलं. माझा मुख्य फोकस हा सेल्फ स्टडीवर होता. मी ऑप्शनल या सब्जेक्ट ज्याच्यामध्ये थोडंसं एक्सपर्टीज लागतात यासाठी क्लासेस केले होते, ते ऑनलाईन केले होते. पण बाकीचा स्टडी मुख्य परीक्षेचा असेल किंवा इंटरव्ह्यूचा असेल किंवा प्रिलिम्सचा असेल, हा मी स्वतःहून. तसं आत्ताच रिझल्ट डिक्लेअर झाला आहे, त्याच्यानुसार I A S आणि I P S या दोघांमध्येच मिळेल. मागच्या वेळेसनुसार पाहिलं तर I A S मिळू शकतं, पण यावेळेस ते काही महिनाभरात डिसाईड होईल की काय मिळेल. I P S हे जर पोस्ट मला मिळाली तर कुठल्याही राज्यात कुठे मी पोस्ट असेल, पोस्टेड असेल, तेथे बेसिक पोलिसिंग असते, म्हणजे की लॉ अँड ऑर्डर आणि ह्या सगळ्या गोष्टींवर वर्क करणे, या गोष्टींवर मी काम करेन. जे माझे सिनियर्स मला शिकवतील त्याच्यावर मी इम्प्लिमेंटेशन करायचा प्रयत्न करेन आणि टीम लीडरच बनून सगळ्या टीममध्ये काम करून सोसायटीमध्ये law and order situation maintain करायचं. आय एसमध्ये जी कोणती मला पोस्टिंग मिळेल, जे मला कोणते टास्क असेल ते मी माझा शंभर टक्के देऊन प्रयत्न करेन. आय एसचं काम हे प्रामुख्याने डेव्हलपमेंटल साईड, रेव्हेन्यू साईडला असते, तर त्या कामा त्या कामामध्ये मी कमीत कमी भ्रष्टाचार होऊन ई गव्हर्नन्स मॉडेल वापरून कशा पद्धतीने प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट होतील या गोष्टी करायचा प्रयत्न करेन, नवीन नवीन मॉडेल आणायचा प्रयत्न करेन. पण या सगळ्या गोष्टी मी सिनियर्स आणि गायडन्स, अंडर गायडन्स करायचा प्रयत्न करेन.
आमच्या मुलाला ज्यामध्ये आवड होती त्यामध्ये त्याने यश संपादन केलंय, याचा आम्हाला प्रचंड अभिमान आणि आनंद असल्याच्या भावना शुभमच्या आई वडिलांनी व्यक्त केल्या आहेत.
अ, खूप आनंद वाटतो. तो लहानपणापासूनच हुशार होता आणि अ, प्रत्येक वर्गात तो कायम पहिल्या नंबरने आला आणि प्रत्येक कॉलेजला किंवा कुठेही जाताना तो अगदी सेन्सरी का शिकत होता. तसेच अ, इंजिनिअरिंगला तो अ, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्यानंतर त्याला कंपनीत प्लेसमेंट मिळाली होती, परंतु तो म्हटला की मला यू पी एस सी करायची, त्यामुळे ती नोकरी काही स्वीकारली नाही. तिथून पुढं तो मग कंटिन्यू चार वर्ष अभ्यास केला त्यांनी. अ, पाठीमागच्या वर्षी त्याचं दोन मार्कावरून अ, गेले इंटरव्ह्यू झाला, दोन मार्कावरून त्याचं रँक गेली होती. त्यावेळेस त्यांनी परत पुन्हा चांगल्या याने अभ्यास केला आणि चांगल्या गुणाने पास झालेला आहे. त्यामुळं अ, आनंद आहे आम्हा कुटुंबियांना आणि त्याने आमची इच्छा पूर्ण केली आणि त्याची इच्छा पूर्ण केली.
लहानपणी हुशारच होता शाळेमध्ये वगैरे आणि बुद्ध बौद्धिक चांगली क्षमता असल्यामुळे तो कल ओळखून आम्ही त्या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष दिलं, त्याचा विकास घडवण्यासाठी प्रयत्न केला. मग शाळांमध्ये व्यवस्थित तसं त्याला हे केलं, शिक्षकांकडून मार्गदर्शन घेऊन वगैरे पुढे क्लासेस लावले. इंजिनिअरिंगला गेल्यावर पण हुशारच होता. जॉब नाही स्वीकारला त्यांनी, त्याला हे करायचं होतं, त्याची इच्छा होती स्वतःची, त्याला व्हायचंय पुढे हे, त्यासाठी आम्ही मग हे पाठिंबा दिला त्याला घरून.